ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी त्यांच्या राजकीय निवृत्तीचे संकेत दिले. तर शिवसेनेमध्ये झालेल्या फुटी संदर्भात देखील भास्कर जाधवांनी एक मोठं विधान केलं. पक्षाच्या संघटनात्मक रचनेवर देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र यानंतर भास्कर जाधव यांना त्यांच्या पक्षातले नेते संजय राऊतांनी एक सल्ला दिलेला आहे, पाहूयात.
असं वरच्यावर आता मनात यायला लागले की आपण राव राजकारणात आता निवृत्ती घेऊया.
अशा प्रकारचं जर स्वतःचे काही मन मोकळं करा करायचं असेल तर ते पक्षाच्या व्यासपीठावर करायला काहीच हरकत नाही.
काही महिने झालेत.
ठाकरेंच्या शिवसेनेचे फायर ब्रँड नेते भास्कर जाधव यांनी राजकीय निवृत्तीचे संकेत दिलेत.
असं आहे की मी साईडलाईन होतोय असं काही मला तरी वाटत नाही आणि तसं काय आता झालं असं वाटायला लागलं
झी चोवीस तासच्या टू the point या कार्यक्रमात त्यांनी निवृत्तीबाबतचं मोठं विधान केलंय. एवढंच नव्हे तर ठाकरेंच्या शिवसेनेत डावललं जात असल्याची भावनाही भास्कर जाधवांनी व्यक्त केली आहे.
असं वाटलं होतं. विरोधी पक्षनेता कसा असावा हे एकदा महाराष्ट्राला दाखवून द्या.
पक्षात क्षमतेप्रमाणे जबाबदारी मिळत नसल्याची खंतही त्यांनी बोलून दाखवली आहे. तर भास्कर जाधव यांनी पक्षाच्या व्यासपीठावर मन मोकळं करण्याचा सल्ला संजय राऊतांनी दिलाय.
अशा प्रकारचं जर स्वतःचे काही मन मोकळं करा करायचं असेल तर ते पक्षाच्या व्यासपीठावर.
एक गोष्ट आहे की शेवटी क्षमतेप्रमाणे काम करायला संधी मिळाली तर आनंद वाटतो, काम करायला हुरूप येतो, काम माणूस अधिक जोमानं करू शकतो.
हं.
नाहीपेक्षा जे काम असेल ते शेवटी जर आपली कपॅसिटी असेल आणि आपल्याला काम जर कमी पडत असेल तर शेवटी माणूस काय म्हणणार, ठीक आहे करूया. खरं सांगू का, असं वरच्यावर आता मनात यायला लागले की आपण राव राजकारणात आता निवृत्ती घेऊया असं वाटायला लागले.
का?
का कुणास ठाऊक, परंतु असं वाटायला लागले की आपण आता निवृत्त झालं पाहिजे, आता सत्तरी जवळ आली, या शेवटच्या क्षणाला विरोधी पक्ष नेतेपद मिळेल असं वाटलं होतं.
हं.
आणि विरोधी पक्षनेता कसा असावा हे एकदा महाराष्ट्राला दाखवून द्यावं, स्वतःचा स्वार्थ काही नाही.
अशा प्रकारचं जर स्वतःचे काही मन मोकळं करा करायचं असेल तर ते पक्षाच्या व्यासपीठावर करायला काहीच हरकत नाही. ते आमचे एक जवळचे सहकारी आहेत, आमचे मित्र आहेत, ठीक आहे, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या असतील, पक्षप्रमुख त्याची दखल घेतील.
शिवसेनेतील बंडासंदर्भात सुद्धा ठाकरेंचे आमदार भास्कर जाधवांनी रोखठोक मत व्यक्त केलं. शिवसेनेत झालेली फूट उद्धव ठाकरेंना टाळता आली असती, नाराज आमदारांना जाऊ न देता त्यांना रोखता आलं असतं, मात्र शिंदे फुटल्यावर सर्वांनीच बघ्याची भूमिका घेतल्याचंही जाधवांनी म्हटलंय.
तुम्हाला असं वाटतं का की ही फूट टाळता आली असती तेव्हा? परिस्थिती योग्य प्रकारे अजून हँडल करता आली असती?
मी तुम्हाला आत्ताही सांगतो की मी पक्षात तेव्हा नवीनच होतो, परंतु ती टाळायला पाहिजे होती.
टाळता आली असती का? हा माझा प्रश्न आहे.
कसं आहे की ऐंशी तासामध्ये पवार साहेबांनी बंड मोडून काढलं होतं. एक चांगलं उदाहरण आपल्यासमोर होतं. पहिल्यांदा devendra fadnavis आंनी काँग्रेसबरोबर सरकार बनवलं, राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर सरकार बनवलं, उद्धव साहेबांनी नाही बनवलं. जाणीवपूर्वक हा विषय मागे टाकला जातोय, पण पवार साहेबांनी खूप कौशल्याने ते बंड मोडून काढलं. थोडासा सर्वांनी मिळून हा अनुभव पणाला लावायला पाहिजे होता. आणि तिथं जे सदस्य पहिले गेले ते हातातून गेले होते आणि बाकीचे रोखून जर आम्ही धरले असते तर आज महाराष्ट्रामध्ये चित्र वेगळं दिसलं असतं.
मी ऐकलं नाही, पण भास्करराव तुम्ही सांगितल्याप्रमाणे म्हणाले असतील तर भास्करराव असे का म्हणाले? खरं तर कंसात हे उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षाच्या गावातच नाही आहे, पण तरी म्हणतो आत्मचिंतन त्यांनी करावं.
इतकंच नाही तर पक्षाच्या संघटनात्मक रचनेवरही भास्कर जाधव यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पक्ष संघटनेत पदांचं कोंडाळे तयार केल्याचा आरोप सुद्धा भास्कर जाधवांनी केलाय. इतकंच नाही तर ठाकरेंच्या शिवसेनेतील पदं काँग्रेसच्या संघटनेसारखी होत आहेत असं विधानही भास्कर जाधव यांनी केलंय.
की पूर्वी शिवसेनेचे एक स्ट्रक्चर होतं, शिवसेना प्रमुख, त्यानंतर शिवसेनेचे तेरा नेते, त्यानंतर जिल्हा प्रमुख, त्यानंतर तालुका प्रमुख आणि त्यानंतर शाखा प्रमुख, अशा पद्धतीची शिवसेनेची रचना होती. आज आपण जर बघितलं तर एक तालुका प्रमुख नेमायचा असेल तर एका तालुका प्रमुखाच्या बरोबरीनं एक तालुका समन्वयक, एक तालुका संघटक, एक तालुका सचिव, एक तालुका कोण आणखीन. अरे एका पदाच्या भोवती आपण किती पदक निर्माण करणार आहोत? जी काँग्रेसची पद्धत होती, काँग्रेसची पद्धत अशीच आहे, कोण रुसला रागवला की ह्या सरचिटणीस, तो उप सरचिटणीस, तो उपाध्यक्ष, कुठल्या काय शिवसेनेचं तसं नव्हतं.
भास्कर जाधवांनी टू the point या कार्यक्रमात पक्षाच्या कार्यपद्धतीसह अनेक मुद्द्यांवरून आपली नाराजी व्यक्त केली आहे. तसंच क्षमतेप्रमाणे काम मिळत नसल्यानं त्यांनी थेट राजकीय निवृत्तीचे देखील संकेत दिले. त्यामुळे आगामी काळात भास्कर जाधव आपल्या राजकीय कारकिर्दी संदर्भात कोणते निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
टाळायला पाहिजे होतं.